मी अरुण घोडके, Shivchintan गडकिल्ल्याच्या दृष्टीने बालेकिल्ला हा सर्वात महत्त्वाचा भाग. किल्ल्याच्या सर्वात संरक्षित भागाला बालेकिल्ला असे म्हणतात. एखाद्या डोंगराला तटबंदीचा सेला पागोटा चढवला तो होतो डोंगरी किल्ला. त्या तटबंदीच्या आत एखादा उंचवटा किंवा टेकडीसारखा समावेश असेल तर त्याला वेगळी तटबंदी बांधित असत आणि संरक्षित केली जाते. त्यालाच बालेकिल्ला असं म्हटलं जातं. बालेकिल्ला म्हणजे बाला ई किलह या फारसी संज्ञेचे अपभ्रष्ट रूप आहे. बाला म्हणजे वर, डोंगरावरचा माथा हा फारसी शब्द आहे व कलह म्हणजे किल्ला हा अरबी शब्द आहे. बाला ई कलाह म्हणजेच किल्ल्याचा वरचा भाग. बालेकिल्ला हा गडाचा महत्त्वाचा भाग, तसेच प्रमुख व्यक्तींची राहण्याची जागा. माचीवरून बालेकिल्ल्यात प्रवेश करण्यासाठी दरवाजा असे. बऱ्याच किल्ल्यावरती दोन किंवा त्यापेक्षा अधिक दरवाजे असत, जसे माल्हेर, मुल्हेर, पुरंदर, राजगड, सिंहगड इत्यादी किल्ल्यांच्या बालेकिल्ल्याची उंची साधारणपणे 400 ते 500 फुटावरती आहे. यापैकी राजगडचा बालेकिल्ला हा पाहण्यासारखा आहे. राजमाची, वरुडगड, मुल्हेर या गडाच्या प्रत्येक दोन बालेकिल्ले लाभलेले आहेत. राजमाचीचे श्रीवर्धनगड व मनोरंजन हे बालेकिल्ले व मुल्हेरचे मोरा व मुल्हेर या बालेकिल्ल्यांचे स्वतंत्र किल्ले म्हणून उल्लेख आढळतात. राजगडला स्वतंत्र अशी उंचवटीची जागा नसली तरी थोड्याफार उंचीवरती सर्व बाजूने भिंत बांधून बालेकिल्ल्याची उभारणी केलेली आहे. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.